दत्ता गाडेची बायको काय म्हणाली बघा. पुण्यातील मध्यवर्ती भागातील स्वारगेट बस स्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये मंगळवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यान नराधम दत्तात्रय गाडे यानं एका सव्वीस वर्षीय पीडितेवर बलात्कार केला. त्याला तब्बल बहात्तर तासांनी पकडण्यात यश आलंय. त्याला पकडल्यानंतर न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद करत असताना हा बलात्कार नसून दोघांच्या संमतीनं संबंध झाले असा धक्कादायक दावा केलाय. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळं वळण लागलंय. अशातच दत्ता गाडेच्या बायकोनं देखील पतीची पाठराखण करत मोठं वक्तव्य केलंय. दत्ता गाडेची बायको नेमकं काय म्हणाली? स्वारगेट अत्याचार प्रकरणाबाबत बोलताना दत्तात्रय गाडेची पत्नी म्हणाली, मी दत्ता गाडे यांची पत्नी या नात्यानं मला पण न्याय पाहिजे. ती मुलगी म्हणतेय की माझ्या नवऱ्यानं बलात्कार केलाय. बलात्कार केला तर मग तिचे कपडे कुठे फाटले आहेत का? तिच्या अंगावर काही ओरबाडलेलं दिसत आहे का? बसमध्ये चढताना आधी तरुणी पुढे गेली, मग माझा नवरा गेला, त्यानंतर दोनच मिनिटात ते बाहेर आले. याला बलात्कार म्हणतात का? असा सवाल दत्ता गाडेच्या पत्नीनं उपस्थित केलाय. त्या पीडितेच्या सहमतीनं शारीरिक संबंध झाले असल्याचा मोठा दावा दत्ता गाडेच्या पत्नीनं केला आहे. तिच्यावर बलात्कार होत होता तर त्या तरुणीनं आरडाओरडा का केला नाही, असा सवाल देखील गाडेच्या कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणाची सुनावणी पुण्यातील शिवाजीनगर कोर्टात सुरू आहे. या प्रकरणात आणखी कोणत्या महत्त्वाच्या बाबी समोर येतात तेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.